नमस्कार. श्री याज्ञवल्क्य आध्यात्मिक अन्वेषण केंद्र way of life या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. शारदीय नवरात्र किंवा इतर वेळी आपण देवासमोर दिवा प्रज्वलित करत असतो आणि हा दिवा कोणत्या बाजूस असावा किंवा तिची वात कशी असावी असे विविध प्रश्न आपल्याला पडत असतात. याची शास्त्रयोग्य आणि समर्पक उत्तरं ही महत्त्वाची असतात. या दिव्याबाबतीत आपल्या मनात अनेक शंका उत्पन्न होत असतात. जसे दिवा जो लावतो तो कशाचा असावा, ती वात किती लांब असावी, ह्या दिव्यामध्ये तेल कोणते वापरावे, दिव्याची वात कोणत्या दिशेस असावी, दिवा देवीच्या किंवा आपल्या कोणत्या बाजूस ठेवणे जास्त योग्य आहे, दिवा लावण्याचा मुख्य उद्देश काय, दिवा मध्येच विझला तर काय, दिवा हा तेलाचा असावा की तुपाचा असावा, या दिव्याचे नेमके नाव काय जो शारदीय नवरात्रामध्ये प्रज्वलित केला जातो आणि दिवा लावताना कोणता मंत्र म्हणावा, या सर्व प्रश्नांची आपल्याला उत्तम उत्तर हवी असेल तर आमचा व्हिडिओ पूर्णपणे बघावा, लाईक करा, शेअर करा आणि अशी उत्तम योग्य दुर्मिळ माहिती आपणास ऐकण्याची, पाहण्याची, आचरणात आणण्याची इच्छा असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचे, हा जो दिवा आहे हा मातीचा, दगडी, धातूचा कोणताही असेल तरी चालेल. दिव्याची वात ही शेतातील शुभ्र जो कापूस मिळतो त्या कापसापासून बनलेली असावी. आजकाल जो मेडिकलचा कापूस मिळतो त्याची वात बनवू नये. ही दिव्याची वात जी आहे ही शहाण्णव अंगुल लांब असावी, जेणेकरून नवरात्रीमध्ये आपण दिवा लावला की तो नवरात्र काळ काळात पूर्णपणे चालू राहिला पाहिजे. हा दिवा तुपाचा किंवा तेलाचा दोन्हीपैकी कोणताही असेल तरी हरकत नाही. सर्वात महत्त्वाचे, हा जो दिवा आहे हा कोणत्या दिशेत स्थापन करावा किंवा कोणत्या बाजूला करावा. तेलाचा दिवा जर असेल तर तो दिवा देवीच्या डाव्या म्हणजे आपल्या उजव्या बाजूस सांगितलेला आहे आणि जो तुपाचा जर असेल तर तो आपल्या डाव्या बाजूस आणि देवीच्या उजव्या बाजूस ठेवणे अतिशय उत्तम सांगितलेले आहे. आता दिवा लावण्याचा मुख्य उद्देश काय, तर दिवा म्हणजे साक्षी देवता आहे. जसे जल आहे, पृथ्वी आहे, तसा अग्नी हा साक्षी मानलेला आहे. दिवा लावण्याचा मुख्य उद्देशच तो आहे की दिवस रात्र भगवतीच्या स्मरणाने, चिंतनाने, उपासनेने एकचित्तता राहून ती आपल्या समवेत आपल्या घरात ज्योतिर्मय स्वरूपात स्थित राहून उत्तमरित्या तिने फल प्रदान करावे ही भावना या दीप प्रज्वलनामागे आहे. आणि हा दिवा ज्योतिर्मय स्वरूपात या नव दिवसामध्ये प्रदीप्त राहून, उत्तम राहून आनंद प्रदान करणारा ठरावा म्हणून यास आनंददीप असे म्हणतात. जो अखंड असतो म्हणून त्याला अखंड दीप असं म्हणतात. आणि जो आनंद प्रदान करतो, दुःख नाहीसे करतो म्हणून याला नंदादीप असे म्हणतात. आता या दिव्याची वात कोणत्या दिशेला असावी? जर मध्यभागी स्थित वात असेल तर ती ऊर्ध्व म्हणजे वरच्या बाजूला असते, ती चालतेच. आणि दिव्याची वात जर समोरूनच्या भागात असेल तर पूर्व, पश्चिम, उत्तर या बाजूला तिचे मुख असणे अतिशय योग्य सांगितलेले आहे. जसं दिव्याचा विचार करताना आपण एक दुसरा विचार जर केला तर श्रीसुक्तात वर्णन आहे, ताम आवह जातवेदो लक्ष्मी मनपगामिनीम. अर्थात काय, तर या अग्नीला आपण प्रार्थना करतोय जी अविनाशी, उत्तम, चांगली फल प्रदान करणारी जी भगवती महालक्ष्मी भगवती आहे ती आपल्या घरी वास करावी आणि आनंद प्रदान करावी, अशा देवीला मी आवाहन करतोय. म्हणून ताम आवह जातवेदो लक्ष्मी मनपगामिनी असं या श्रीसुक्तामध्ये सांगितलेलं आहे. हा दीप प्रज्वलन करत असताना नवरात्र काळामध्ये अचानक तो जर विझला तर त्याचे काही दोष नाही. भगवतीची प्रार्थना करावी आणि पुन्हा तो दीप प्रज्वलित करावा. आता हा दिवा लावत असताना कोणता मंत्र म्हणावा, तर शास्त्राने असं सांगितले आहे की शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योतिर्नमस्तुते. आपण रेग्युलर दिवा लावताना हा मंत्र म्हणतो, परंतु नवरात्रामध्ये दिवा लावताना आपण खालील मंत्र श्रवण करावा किंवा ऐकावा आणि तो म्हणण्याचा प्रयत्न करावा. अखंडम दीपकम देव्या प्रीतये नवरात्रात्मकम उज्ज्वालये अहोरात्रम एकचित्तो धृतव्रतः. याप्रमाणे आपण हा दिवा लावावा आणि नवरात्र उत्सव किंवा इतर वेळी हा आनंद उत्सव अखंड दीप आणि आनंद दीपाच्या सहाय्याने पूर्णत्वास न्यावा. जगदंबार्पणमस्तु.